ललित कला भवन येथे पार पडला राष्ट्रीय श्रमिक आघाडीतर्फे जिल्ह्यातील कामगारांचा मेळावा. मेळाव्यात राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भोसले यांनी जिल्ह्यातील विविध उद्योगात काम करणाऱ्या कामगारांच्या प्रश्नावर चर्चा तसेच समस्या सोडवण्यासंदर्भात केले मार्गदर्शन. जिल्ह्यातील उद्योगांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी देण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार असल्याचा निर्णय. राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत भोसले हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आज जिल्ह्यातील विविध उद्योगातील कामगारांच्या प्रश्नावर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या ललित कला भवन येथे कामगारांचा भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यात यशवंत भोसले यांनी जळगाव जिल्ह्यातील विविध खाजगी तसेच शासकीय उद्योगात काम करणाऱ्या कामगारांच्या विविध प्रश्नासंदर्भात मार्गदर्शन केले.
जळगाव जिल्ह्यातल्या विविध उद्योगामध्ये काम करणाऱ्या राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या कामगार प्रतिनिधींची आज बैठक या ठिकाणी ललित कला भवन या ठिकाणी पार पडली. सुमारे 15 ते 16 हजार कामगारांचं नेतृत्व करणाऱ्या विविध उद्योगातील प्रतिनिधींची या ठिकाणी बैठक होत असताना ज्या पद्धतीनं 99% परमनंट जागा नोकरीच्या असताना त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर कामगारांचं शोषण चालू आहे, हे थांबवावं. 2008 सालचा जो महाराष्ट्र शासनाचा GR आहे त्याप्रमाणे त्या GRनुसार 80% स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकरी मिळावी, त्यांना परमनंट जॉब द्यावा आणि जे जे स्थानिक भूमिपुत्र महापालिकेमध्ये कंत्राटीमध्ये, जळगाव महापालिकेमध्ये कंत्राटीमध्ये काम करतायत, वीज तांत्रिक कंपन्यांमध्ये काम करतायत, जिल्हा बँकांमध्ये काम करतायत, जळगाव इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, जिल्हा परिषदेमध्ये काम करतायत, ह्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचा समावेश हा या GRनुसार 2008च्या GRनुसार त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं आणि मागच्या जे कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सवलती मिळाव्यात आणि वेतन मिळावं यासाठी आजचा ठराव झाला. भारतीय जनता पार्टीशी संघटना राष्ट्रीय श्रमिक आघाडी जी आहे ही संलग्न आहे. येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना, कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांना या बाबतीमध्ये आम्ही अवगत करण्यात आहोत की प्रचंड स्वरूपामध्ये शोषण या कर्मचाऱ्यांचं चालू आहे. ठेकेदार 23,000 रुपये, 27,000 रुपये घेतात.
संस्थांकडून, कंपन्यांकडून आणि त्यांच्या कामगारांच्या हातावर मात्र 10 आणि 11 हजार रुपये ठेवतात. एक पद्धतीचं एक्सप्लॉयटेशन आहे. ESI भरत नाहीत, प्रॉव्हिडंट फंड भरत नाहीत. एक नक्षलवाद हा ठेकेदारांच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये फोफवतो आहे, तो थांबवावा अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना करणार आहे. उद्या माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून स्थानिक स्वराज्य संस्थे स्थानिक तरुणांना या GRनुसार स्थानिक स्वराज्य संस्थातील महापालिका असेल, जिल्हा परिषद या आणि कंपन्या इंडस्ट्रीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना 80% रोजगार द्यावा, परमनंट रोजगार द्यावा. GRची कॉपी आणि आमचं निवेदन उद्या कलेक्टरना आम्ही सादर करणार आहे. धन्यवाद.